मी आता आलो आहे jui गावामध्ये बौद्धाडी तळवटकर यांच्या शेतामध्ये. नारळीची झाडं बघा, फर्स्ट क्लास आहेत. मुळ्याची भाजी आहे बघा. हे बघा, हे बघा मुळ्याची भाजी. किती भात आहे टोटल?
हा?
भात किती आहे?
काय माहिती किती.
बोलला नाही मनी.
किती नेलं नेलं का?
पिशव्या किती गेल्या? हो, किती भात झाला टोटल?
आता मागतोय.
हो, पहिले मुंबईला होतात की गावाला होतात? हा कसा झाड आहे हो?
काय आहे कचरा?
हे पावटा आहे की आवरा आहे?
ना पावटा.
पावटा आहे.
आवरा आवरा.
पावटा नाही गेला.
आवरा आवरा.
ही सर्व जागा तुमचीच होती ना साईची?
सगळी जागा आमची.
देऊन टाकली. हे बघा, पावटा फुलत चालला आहे.
ही जागा हे आहे
हा, सर्वांना जाणार. इथंच घर बांधायचं मस्त शेतामध्ये मस्त जागा आहे हा. हे बघा, ती चालन,
झाडू.
ही सूप.